Hi friends, good morning, Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज आहे आपल्या स्वामी सेवेचा पाचवा दिवस. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे सतरा तारखेला बुधवार रोजी आषाढी एकादशी आहे. तर एकादशीनिमित्त मी तुम्हाला तुळशीच्या पानावर कोणती प्रभावी सेवा करायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ज्याच्याने तुमच्या आयुष्यात राजयोग राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर सकाळीच माझा चहा वगैरे झाला, आईंना दिला, पप्पांना दिला. मग रात्री पण पाऊस चालू होता आणि विहिरीचं पाणी आलं होतं आमचं नळाला. तर मग म्हटलं खूप घाण झालं होतं, तर स्वच्छ अशी गॅलरी धुवून घेतली पहिले. अंगणामध्ये पण खूप घाण झालेली होती. आमचे पप्पा पण गेलेले आहेत आता ड्युटीला. तर इथे आता स्वच्छ धुवून घेते सगळं. रोडही झाले पण तरी माती तर येतेच. तर आई आणि वेदू तिथे उभ्या होत्या, तर आम्ही आता इथे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर एकादशीच्या दिवशी तुम्ही पण खूप सारी सेवा करा. तर यासाठीच हा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर आता मी हे सगळं आवरून घरात जाईल, मग मला घरातलं पण आवरायचं आहे. आणि आज आहे सोमवार, तर वेदूला जायचं आहे स्कूलला, तर त्याच्यासाठी टिफिन पण करायचं आहे. तर बघू आता तिला काय द्यायचं टिफिनला. तर तर आता आई तिला घरात घेत घेऊन गेल्यावर आई तिची आंघोळ करतील, तोपर्यंत मग मी हे सगळं स्वच्छ करून घेते. नंतर मग बाहेरून सगळं स्वच्छ करून आल्यावर म्हटलं सगळे चहा पाण्याचे भांडे आता इथे धुवून घ्यायचे पटक्यात. तर इथे मी आता सगळे चहा पाण्याचे भांडे इथं स्वच्छ धुवून घेते आणि मिस्टरांचा टिफिन पण इथेच धुवून घेते. ते रात्री बारा वाजता आले तर. तर आज मिस्टरांची ड्युटी सुरू झाली बारा नाईट. तर आता काही टिफिनचं टेन्शन नाही आहे. तर आता नाईट सुरू झाली, त्याच्यामुळे टिफिन काही नेत नाही, ते घरूनच जेवण करून जातात. तर आता इथे पटक्यात चहाचे वगैरे भांडे घासून घेते.
तर मग चहाचे वगैरे भांडे बेसिंगमध्ये घासून घेतले. ते घासून झाल्यानंतर म्हटलं वेदूला काय द्यायचं, तर वेदूला आज जामपोळीच देते, कारण भाजी काही नव्हती आणि भाजी ती खात पण नाही. जामपोळी जरा आवडीने खाते. तर तिला एक पोळी टाकून दिली आणि त्याच्यावर आता जाम वगैरे लावून तिला मस्त टिफिनमध्ये भरून देते. तर ती काही जास्त बसत नाही स्कूलमध्ये, खूप लहान आहे अजून, आता दोन वर्षाची होईल ती पूर्ण. पण घरी राहण्यापेक्षा इकडे तिकडे भटकण्यापेक्षा ती अडकलेली बरी असते. आई पण तिच्यासोबतच असतात. एक दिवस म्हणजे एक तास असते, एक तासात ती घरी येते. तर आता तिचा पहिले टिफिन भरून देते, मग नंतर अजून बाकीचे कामं आहेत घरातले. ती आता जाईल स्कूलला.
काय कुठे चालली तू आता? स्कूलला चालली हो का? बाय करून दे गं. बाय. मला मम्मीला मम्माला पा घे ना बेटा. का ग दिदू, लवकर या. हम्म टिफिनला काय नेते तू? ठाव नाही, जामपोळी सांग, जामपोळी. बाय करून दे, बाय.
तर आता वेदूचा टिफिन वगैरे सगळं बॅग वगैरे पॅक झालेले आहे. तर आता वेदू स्कूलला चालले. तुम्ही बघू शकता आई जात आहे तिच्यासोबत, आई तिच्यासोबतच असतात, आई तिला घरी पण घेऊन येतात. तर आता ती पण निघालेली आहे, पा कशी मस्ती करते. तर तर आता वेदू गेलेली आहे स्कूलला. तर आता मी लागते पटापट कामांना, कारण ती येत नाही तोपर्यंत माझे कामं व्हायलाच पाहिजे. आता हे माझं आता सुरुवात झाली, बाकीचे ती होती तोपर्यंत करून घेतले आणि ती नसताना जे कामं करायचे असतात ते आता सुरू झालेले आहेत. कपडे धुवायचे, घर झाडायचं, बेसिंग वगैरे स्वच्छ करायचं, भांडे लावायचं. भांडे पण लावायचं म्हटलं तर ती भांडे अर्धे तर घरातच पूर्ण पसरवते, म्हणून भांडेही लावत नाही. तरी ते सगळ्यात पहिले आता भांडे लावून घेते. बेसिंगमध्ये ते हाडपे वगैरे टाकून दिले, मग नंतर ते स्वच्छ धुवून घेईल. तरी ते भांडे लावून देते. मग भांडे लावून झाल्यानंतर कपडे भिजत टाकून देईल, ते कपडे व्यवस्थित भिजून जातात. तर आता इथे स्वच्छ असं घर झाडून घेते पहिले, तर मग नंतर मला सेवा पण करायची आहे, परत स्वयंपाक पण करायचा आहे.
तर आता पहिले झाडू मारून पहिले तर कपडे धुवून घेते, कारण पावसाळ्याचे पहिले कपडे धुतलेलेच बरे, कारण ते वाळत नाही. पाऊस सुरू झाला की मग घरातच टाकावे लागतात आणि घरात पण फॅनच्या हवेमध्ये काही जास्त सुकत नाही. तर कपडे धुवून झाल्यावर मग सेवा करेल पहिले तर, कारण ती गेली तर मग नंतर स्वयंपाक करेल. आज आईंचा उपवास आहे सोमवार, तर आम्ही दोघंच आहोत आणि वेदू आहे. तर पहिले आता घर झाडून पहिले कपडे धुवून घेते. तर आता सेवाला बसलेली आहे मैत्रिणींनो, आता मी सेवा करते. आणि दुसरी गोष्ट, आज चौथ्या दिवशी सेवा मी ती सुरू केलेली आहे. आणि आता मी तुम्हाला एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पानावर आपल्याला काय वाचायचं आहे, काय सेवा करायची हे मी तुम्हाला आता सांगते, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर मैत्रिणींनो, सतरा तारखेला एकादशी आहे, म्हणजेच की परवा बुधवारी. तर आपण दुसरी एकादशी नाही केली तर चालते, पण आषाढी एकादशी आणि देवउठणी एकादशी आपण जरूर करायची. तर खूप पुण्य लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. तर चातुर्मासात श्री भ भगवान श्री हरिविष्णू योगनिद्रेत जातात आणि देवउठणी एकादशीला ते झोपेतून उठतात. ह्या चार महिन्यांमध्ये आपण कोणतेही शुभ कार्य करू शकत नाही, जसे की लग्न, मुंडन असं काही कार्यक्रम असतात ते आपण करू शकत नाही. पण या चार महिन्यामध्ये आपण सेवा खूप करू शकतो. स्वामींची, विष्णूंची, अशा सगळ्या देवांची सेवा आपण जर केली तर खूप जास्त पटीने आपल्याला फळ मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या चार महिने आपण श्रीकृष्णाला कोणती अशी वस्तू आपण देवाजवळ ठेवायची चार महिने, दूध, दही, फळ आपण काही ठेवू शकतो चार महिने. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एकादशीच्या दिवशी तुळस तोडू नका, आदल्या दिवशी तुळस तोडून घ्या. तर तुम्हाला तुळस एक हजार तुळस पाहिजे, तुळशीचे पानं, तर ते तुम्हाला घेऊन विष्णू सहस्रनामावलीमध्ये विष्णूंची हजार नावं आहेत, तर ते तुम्हाला पठण करायचे आहेत. तुमच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती तर असेलच, तर ब त्या महारा बाळकृष्णाच्या मूर्तीवर एक पान घ्यायचं, विष्णूंचं एक नाव घ्यायचं आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायचं. अशी सेवा तुम्हाला करायची आहे, याच्याने खूप फरक पडणार आहे. तर ते हे विष्णू सहस्रनामावलीचं पुस्तक आहे, तर हे तुम्हाला कुठेही मिळून जाईल. तर याच्यामध्ये विष्णूंची हजार नावं आहेत, तर याच्यातून तुम्हाला पठण करायचं आहे. तर ही सेवा तुम्ही आवर्जून करा एकादशीच्या दिवशी, खूप जास्त पटीने फळ मिळणार आहे. तर आवर्जून तुम्ही पण ही सेवा करा.
तर ही सेवा खूप उच्च कोटीची सेवा आहे. तर तुम्ही हे जे तुळशीचे पानं आहे ते रात्रभर तिथं तसेच ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी एक तुळशीचं पान घेऊन तुम्ही तिजोरीमध्ये, तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकतात आणि बाकीचे पानं जे आहेत ते निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकतात. तर आता घेतला आहे, स्व सेवा झालेली आहे, आता स्वयंपाकाला घेतलेला आहे. तर दोन जण होते, पण माझ्यासाठी मला वांग्यांची भाजी करायची होती आणि मिस्टरांसाठी भेंडी केली दाणे लावून. तर असं झाला मैत्रिणींनो आजचा दिवस. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर इथे आता वांग्यांची भाजी झालेली आहे, आता पोळ्या करून घेते आणि मिस्टरांची भेंडीची भाजी टाकते. तर चला मैत्रिणींनो, आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye friend, Shri Swami Samarth.